आज आपण चिनी भाषेत अनोळखी व्यक्तींशी संवाद कसा साधावा ते शिकणार आहोत. एखाद्याला रस्त्यावर विचारायचे असेल तर माफ करा म्हणजे चिनी भाषेत बुहाव यीसी असे म्हणतात. बुहाव यीसी जाव एक्सक्यूज मी अंडरस्कोर. दिवसाच्या कोणत्याही वेळी नमस्कार करण्यासाठी नी हाव हा शब्द वापरतात. नी हाव डी हॅलो अंडरस्कोर. नवीन व्यक्तीशी ओळख होताना त्यांचे नाव विचारण्यासाठी नी जियाओ शम्मो मिन्स असे विचारा. नी जियाओ शम्मो मिन्स वो जियाओ. What is your name? My name is underscore. तुमचे नाव सांगण्यासाठी वो जियाओ शी असे म्हणा. तिथे तुमचे नाव घ्या, वो जियाओ dash she, my name is underscore. तर मित्रांनो, आज आपण चिनी भाषेत अनोळखी लोकांशी संवाद साधण्याचे काही सोपे वाक्ये शिकलो. पुढील भागात आपण आणखी काही नवीन वाक्ये शिकू.